कशेडी घाटाच्या पायथ्याशी असलेल्या कातळी भोगाव या गावांना 20 वर्षापूर्वी रस्ता नव्हता. या तीन गावातील ग्रामस्थ आणि चाकरमानी यांनी सातत्याने केलेल्या प्रयत्नामुळे 2002 साली या गावाला पंतप्रधान सडक योजनेअंतर्गत रस्ता मिळाला. 2018 मध्ये केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाकडून मुंबई गोवा महामार्गाचे काम सुरू झाले.
हा मुंबई गोवा महामार्ग थेट धानापला जातो आणि हे ठिकाण आहे कशेडी घाटाचं धामणदेवी गाव. धामणदेवी गावाच्या फाट्यापासून इथून एक रस्ता गेला कोंडवेला. हा कशेडी घाटाच्या पायथ्याशी असलेल्या गाव.
नंतर शिंदे डेव्हलपर्स पुणे या ठेकेदार कंपनीने कशेडी घाटात बोगद्यापर्यंतचा नवीन रस्त्याचे काम सुरू केले. हे काम करतेवेळी संबंधित ठेकेदार आणि देखभाल यंत्रणेने मुंबई गोवा महामार्गाकरिता कातळी भोगाव रस्ता घेऊन पूर्ण पंतप्रधान ग्राम सडक रस्ता बाद केला. तसेच महामार्ग तयार करतेवेळी मोठमोठ्या क्षमतेच्या मशिनरीचा वापर करण्यात आल्याने धामणदेवी फाटा ते मुंबई गोवा रस्त्याच्या जोडपर्यंत अत्यंत खराब झाला. या प्रकरणी अधीक्षक अभियंता यांचे कार्यालय, राष्ट्रीय महामार्ग मंडळ, कोकण भवन, नवी मुंबई येथे तक्रारवजा निवेदन केले असूनही अद्याप कोणतीही कारवाई केलेली नाही. गेल्या 3 वर्षापासून संबंधित ठेकेदार कंपनी आणि महामार्ग बांधकाम विभाग मुंबई गोवा महामार्गाचे काम पुरे करू शकले नसल्याने रस्त्याअभावी कातळी भोगाव बुद्रुक ग्रामस्थांना गैरसोयीचा खिशाला चाट देणारा ठरला आहे. राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभाग आणि संबंधित ठेकेदार कंपनीने कातळी भोगाव रस्ता वाहतूक योग्य करावा अशी ग्रामस्थांकडून मागणी केली जात आहे. अशाच बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा आणि सर्वांसोबत शेअर करा.